तूळ लग्नाचा धनेश मंगळ, धनसंपत्ती ऐश्वर्याची चंगळ. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषशास्त्रप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करीत असताना 12 भावाच्या एका चौकटीवरून आयुष्यातील सर्व प्रश्नांची उत्तरं किंवा सर्व प्रश्नांची माहिती आपल्याला कळते आणि म्हणूनच पत्रिकेतील 12 भाव हे अत्यंत महत्त्वाचे असतात. प्रत्येक भावातील प्रत्येक ग्रहाची स्थिती, त्याचे अंश, त्यातील एक एक विभाग महत्त्वाचा असतो. आणि म्हणून तुम्हाला जर शास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर पत्रिकेतील प्रत्येक स्थानाचा, प्रत्येक ग्रहाचा स्वतंत्रपणे अभ्यास केला गेला पाहिजे. त्याला अनुसरून आपण 12 भाव एक धनेश ही मालिका चालवत आहोत. प्रत्येक लग्नाचा धनेश कोण आहे, तो कशा पद्धतीने फळ देईल हे आपण सविस्तररित्या समजून घेत आहोत. त्यात आज आपण तूळ लग्नाचा धनेश मंगळ ग्रहाचा अभ्यास करणार आहोत. तुमचं जर तूळ लग्न असेल किंवा तूळ रास असेल तर तुम्हाला धन देणारा ग्रह म्हणजे मंगळ होय. आता मंगळ ग्रह तुमचा धनेश आहे, तो तुम्हाला कोणती फळं देईल हे त्याच्या स्थानावर अवलंबून असतं, त्याच्या अंशावर अवलंबून असतं, त्याच्यावर ज्या ग्रहांची दृष्टी आहे त्यांच्या स्थितीवर अवलंबून असतं. म्हणून आपण सर्वप्रथम तो कोणत्या भावात कशी फळं देईल याचा भावानुसार अभ्यास करणार आहोत. पत्रिकेतील प्रथम स्थान हे लग्नस्थान म्हणून ओळखलं जातं. ते जातकाचं स्वतःचं स्थान असतं. या स्थानावरून जातकाच्या व्यक्तिमत्वाचा बोध होतो. तूळ लग्नाचा धनेश लग्नस्थानात विराजमान आहे म्हणजे तो लग्नेश शुक्राच्या राशीत विराजमान आहे. मंगळ आणि शुक्र यांच्यात समत्वाचं नातं आहे, त्यांच्यात मैत्री नाही. त्यामुळे लग्नस्थानात आलेला मंगळ हा अनेक वेळा परस्पर विरुद्ध फळं देतो. मंगळाच्या प्रभावामुळे एकीकडे स्वभावात उग्रता वाढते, संताप वाढतो. तूळ लग्नाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मंगळ हा ग्रह धनेश आणि सप्तमेश देखील आहे. म्हणजे धन, कुटुंब, वाणी या सगळ्या गोष्टीवर मंगळाचा प्रभाव आहे. त्याशिवाय सप्तम स्थान म्हणजे जोडीदारावर आहे आणि व्यवसायावर देखील मंगळाचा प्रभाव आहे. म्हणजे तुमची जर तूळ लग्नाची पत्रिका असेल तर जोडीदार, व्यवसाय, धन, कुटुंब, वाणी या सर्व बाबी मंगळावरून ठरतात.
असा हा मंगळ जर लग्नस्थानात आला तर जातकामध्ये एकीकडे उग्रता वाढते, दुसरीकडे त्याच्या मनात सातत्याने फक्त आणि फक्त पैशांचा विचार असतो. असा जातक आपल्या आयुष्यात धनप्राप्तीसाठी सातत्याने प्रयत्नरत राहतो. विविध वास्तूंचा त्याला लाभ होतो. वास्तूच्या निर्मितीकडे त्याचं लक्ष असतं. जमीन जुमला जमा करणं, प्रॉपर्टी जमा करणं हे त्याच्या आयुष्याचं ध्येय असतं. त्यात त्याला यश मिळतं. अशा जातकाला कौटुंबिक धनलाभ, कौटुंबिक प्रॉपर्टी मिळण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे जातकाला वारसा हक्काने प्रॉपर्टी मिळते. एकंदरीत तूळ लग्नाला धनेश लग्नस्थानात बऱ्यापैकी उत्तम फळं देतो. द्वितीय स्थान. पत्रिकेतील द्वितीय स्थान हे धन, कुटुंब, वाणी यांचं स्थान म्हणून ओळखलं जातं. धनेश धनस्थानात असतं, ही बाब शुभ समजले जाते. तूळ लग्नाला धनेश मंगळ ग्रह धनस्थानात असेल तर तो स्वराशीचा होतो. त्यामुळे आर्थिक लाभाच्या दृष्टीने, कौटुंबिक लाभाच्या दृष्टीने, कौटुंबिक प्रॉपर्टीच्या दृष्टीने ती शुभदायक स्थिती आहे. अशा जातकाला घेतलेल्या शिक्षणातून मोठा लाभ होतो. त्याचं शिक्षण हे उत्पन्नाचं मोठं स्तोत्र ठरतं. पारंपरिक प्रॉपर्टीतून लाभ होतो. भाग्याने देखील लाभ प्राप्त होतो. तूळ लग्नाला धनेश धनात असणं ही शुभ स्थिती आहे. तृतीय स्थान. पत्रिकेतील तृतीय हे पराक्रम आणि परिश्रमाचं स्थान आहे. तूळ लग्नाचा धनेश मंगळ ग्रह तृतीय स्थानात आहे, म्हणजे इथे तो धनु राशीत आहे. धनु ही मंगळाच्या मित्रग्रहाची म्हणजे गुरु महाराजांची रास आहे. ती अग्नितत्वाची आहे आणि तसंही तृतीय स्थान हे मंगळाला विशेष मानवतं. याशिवाय धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण होते, जी भावात भावम नियमानुसार शुभ मानल्या जाते. म्हणून धनेश मंगळासाठी हे स्थान अनेक अर्थांनी उपयुक्त ठरतं. असा जातक बऱ्यापैकी आर्थिक लाभ कमावतो, भरपूर पैसे कमवतो, त्याला नोकरीतून लाभ प्राप्त होतो. विशेषतः असा जातक जर बँकिंग सेक्टरमध्ये असेल तर मोठं यश प्राप्त करतो. अशा जातकाला सरकारी नोकरी मिळण्याचे योग असतात. त्यासाठी भाग्य साथ देतं. अनेक व्यवसाय म्हणजे सैन्य दलाशी, सैनिक साहित्याशी, अन्नधान्याशी संबंधित व्यवसाय अशा जातकांनी केले तर त्याला मोठा धनलाभ होतो. पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे वास्तू, वाहन, जमीन आणि सुखशांतीचं स्थान आहे. येथे शनी महाराजांची मकर रास येते. या राशीत मंगळ ग्रह उच्च होतो आणि पंचमहापुरुष योगापैकी एक असलेला रुचक योगाची निर्मिती करतं.
चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, जमीन आणि सुखशांती बघतो. इथे कुठेतरी शांतता आणि प्रेम अपेक्षित असतं. अशा जागी मंगळाचा उग्रपणा, आक्रमकता घरातील शांतता भंग करण्याचं काम करतं. मात्र असा जातक पैसा आणि प्रॉपर्टीचा सातत्याने विचार करतो, घरातील शांतता हरवून बसतो. या सर्व कारणामुळे तूळ लग्नाचा धनेश मंगळ ग्रह चतुर्थ स्थानात मिश्र फळं देतो. अशा जातकाच्या नावावर नक्कीच काहीतरी जमीन, शेती, प्रॉपर्टी असते. व्यवसायातून त्याला लाभ होतो. लाभातून लाभ होणं हा एक विशेष गुणधर्म धनेश चतुर्थात असताना होतो. कारण मिळालेला लाभ तो जिथे गुंतवतो तेथून पुन्हा त्याला लाभाची प्राप्ती होते. अर्थात इथे परस्पर विरुद्ध गोष्टी येतात. चतुर्थ स्थान हे वास्तूचं स्थान असल्यामुळे शांतता अपेक्षित असते. तिथे मंगळासारखा उग्र ग्रह घरातील शांतता भंग करतो. मात्र आर्थिक बाबतीत मंगळाची ही स्थिती अत्यंत लाभदायक ठरते. अशा जातकाला वास्तूतून, वाहनातून लाभ होतो. त्याच्या नावावर प्रॉपर्टी असते. सोबत व्यवसायातून मोठा लाभ असा जातकाला प्राप्त होतो. एकंदरीत चतुर्थ स्थानात रुचक योग निर्माण करणारा धनेश हा तूळ लग्नाला लाभकारक ठरतो.
अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. ज्योतिषशास्त्रावर माझी 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, ज्यात शास्त्रीय माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपलब्ध आहे. ज्योतिषशास्त्र अबकड भाग 1, भाग 2, भाग 3, अष्टकवर्ग अचूक फलादेशाचा उत्तम मार्ग, 12 भाव 1 लग्नेश आणि पंचांग असे पाहावे, अशी ही 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे. त्यांचा लाभ घ्यावा.
पत्रिकेतील पंचम स्थान हे शिक्षण, संतती आणि प्रणयाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. तूळ लग्नाच्या पंचमात शनी महाराजांची कुंभरास येते. तरी देखील धनेश जेव्हा पंचमात म्हणजे त्रिकोणाच्या स्थानात येतो तेव्हा अशा जातकाला आपल्या शिक्षणातून आर्थिक लाभाची प्राप्ती होते. शैक्षणिक कार्यातून मिळवलेल्या पदवीतून त्यांना आर्थिक लाभ होतो. असे जातक विशेषतः टेक्निकल सेक्टरकडे किंवा फार्मा सेक्टरकडे वळण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होते. येथून मंगळाची दृष्टी अष्टम स्थानावर पडत असल्यामुळे कौटुंबिक धनलाभ देखील अशा जातकांना प्राप्त होतो.
सोबतच लाभ आणि व्ययस्थानावरून मंगळावर मंगळाची दृष्टी आहे, त्यामुळे लाभातून लाभ होतो. असा हा जातक जर परदेशात गेला तर तेथून त्याला लाभाची प्राप्ती होते. हा जातक संपूर्ण कौटुंबिक जबाबदाऱ्या देखील पूर्ण करतो, कारण मंगळ हा एकाच वेळी धनेश आणि सप्तमेश असतो. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून नोकरी, आरोग्य, कर्ज, स्पर्धक, शत्रू यांचा बोध होतो. तूळ लग्नाचा धनेश षष्ठ स्थानात म्हणजे मीन राशीत असतो. मीन ही गुरु महाराजांची म्हणजे मंगळाच्या मित्रग्रहाची रास येते. ही स्थिती मंगळाला विशेषत्वाने मानवते. मंगळ षष्ठ स्थानात म्हणजे उपचय स्थानात शुभ फळ द्यायला बाध्य असतो. अशा जातकाला सरकारी नोकरी, सैन्य दलातील नोकरीच्या अनेक संधी चालून येतात, त्यात तो यशस्वी होतो. विशेषतः समुद्राशी संबंधित कार्यक्षेत्रात असा जातक विशेष यशस्वी होतो. नोकरीमध्ये उन्नती प्राप्त करतो. मंगळाची दृष्टी भाग्यस्थानावर, व्ययस्थानावर आणि लग्नस्थानावर पडते, जी जातकाला मजबूत आणि कर्तृत्ववान बनवते. मात्र हाच मंगळ सप्तमेश देखील आहे. तो इथे सप्तमाच्या व्ययात गेल्यामुळे कुठेतरी शांतता भंग पावते. सप्तमेश असल्यामुळे अनेक वेळा असे परस्पर विरुद्ध परिणाम तूळ जातकांना प्राप्त होतात. पत्रिकेतील सप्तम स्थानाला वैवाहिक जोडीदाराचं स्थान म्हणून ओळखलं जातं. सोबतच येथून व्यवसाय देखील बघितला जातो. येथे मंगळाची मेष ही मूळ त्रिकोण रास येते, त्यामुळे येथे मंगळाद्वारे रुचक या पंचमहापुरुष एका योगापैकी एक असलेल्या राजयोगाची निर्मिती होते. ज्योतिष नियमानुसार धनेशाद्वारे जेव्हा एखाद्या शुभ योगाची निर्मिती होते तेव्हा धनसमृद्धी निश्चितच होते. ही स्थिती मंगळाला मानवते. तूळ जातकाला त्यातून अत्यंत उत्तम आर्थिक लाभ प्राप्त होतात. येथून मंगळाची दृष्टी चतुर्थ दृष्टी दशम स्थानावर म्हणजे कर्मस्थानावर पडते, ज्याद्वारे व्यवसायात वृद्धी घडून येते. लग्नस्थानावर मंगळाची दृष्टी पडते, त्यामुळे जातकाचं व्यक्तिमत्व बलवान होतं. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे धनस्थानावर देखील मंगळाची दृष्टी पडते. स्वस्थानात बसून दुसऱ्या स्वस्थानावर दृष्टी टाकणारा मंगळ हा एकमेव ग्रह आहे. विशेषतः तो जेव्हा रुचक योग बनवतो आणि स्वस्थानावर दृष्टी टाकतो तर त्या दृष्टीतून जातकाला आर्थिक लाभ खूप मोठ्या प्रमाणावर होतो.
पत्रिकेतील अष्टम स्थानाला मृत्यूस्थान किंवा आयुष्य देणारं स्थान म्हटलं जातं. येथे लग्नेश शुक्राची वृषभ रास येते. मंगळ आणि शुक्र यांच्यात शत्रुत्व किंवा समत्वाचं नातं आढळून येतं. त्यामुळे फारसा या स्थानात आलेला मंगळ फलदायक होत नाही. कौटुंबिक प्रॉपर्टी जरी मिळाली तरी तिचा योग्य विनियोग असा जातक करू शकत नाही. किंबहुना अयोग्य वेळी मिळालेली प्रॉपर्टी त्याच्या उपयोगात येईल याची शाश्वती नसते. एकंदरीत अष्टम स्थानातील मंगळ फारसा लाभ देत नाही. मात्र येथून त्याची दृष्टी लाभस्थान, धनस्थान आणि परिश्रम स्थानावर पडते. त्यामुळे कुठेतरी अधिक परिश्रम करावे लागत असल्यामुळे स्वभावात चिडचिडेपणा निर्माण झालेला असतो. त्यानंतर थोडासा आर्थिक लाभ त्याला प्राप्त होतो. मात्र अष्टमातील धनेश मंगळ फारसा शुभ म्हणता येत नाही. पत्रिकेतील नवम स्थानाला भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. तूळ लग्नाचा धनेश मंगळ जेव्हा भाग्यस्थानात येतो तेव्हा तिथे बुध ग्रहाची मिथुन रास येते. मंगळ आणि बुध यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. परंतु इथे अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे या पत्रिकेला मंगळ धनेश आणि सप्तमेश आहे, केंद्राचा स्वामी आहे. ज्योतिष नियमानुसार केंद्राचा स्वामी जेव्हा त्रिकोण स्थानात येतो तेव्हा तो शुभ फळ द्यायला बाध्य होतो, कारण केंद्र त्रिकोण राजयोगाची निर्मिती होत असते. मात्र शत्रू राशीत आलेला मंगळ फारसा सुखावत नाही. नाईलाजाने तो तिथे आलेला असतो. त्याला फार काही लाभ देण्याची इच्छा नसते. फक्त केंद्र त्रिकोण राजयोगामुळे त्याला आर्थिक लाभ द्यावे लागतात, कारण तो धनेश आहे. आणि अशा जातकाचा भाग्योदय हा विवाहानंतर होतो. अशा जातकाच्या आयुष्यात प्रगती घडून येते, मात्र त्याचा खर्चिक स्वभाव बऱ्यापैकी वाढतो. अनेक गोष्टीत विनाकारण खर्च करणं, विनाकारण प्रवास करणं, घराचं वारंवार नूतनीकरण करणं, वाहनाच्या डेकोरेशनवर अतिरिक्त खर्च करणं हा स्वभाव दिसून येतो. पत्रिकेतील दशमस्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. तूळ लग्नात इथे कर्क रास येते. कर्क राशीत मंगळ नीचीचा होतो, मात्र मंगळाला दशमस्थान हे मानवतं. धनेश जेव्हा कर्मस्थानात येतो तेव्हा असा जातक कर्माने पैसा कमवतो, अर्थात त्यासाठी त्याला प्रचंड संघर्ष करावा लागतो. येथून मंगळाची दृष्टी लग्नस्थानावर, चतुर्थ स्थानावर आणि पंचम स्थानावर पडते. येथील मंगळ आर्थिक लाभ देतो, मात्र त्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागतो. उच्च दर्जाचं शिक्षण हे जातक प्राप्त करतात. असे जातक उत्तम सर्जन होऊ शकतात. विशेषतः सैन्य दलात चांगल्या पदावर नोकरी प्राप्त होऊ शकते किंवा अनेक सरकारी खात्यांमध्ये त्यांच्या नोकरीच्या संधी प्राप्त होतात.
एकंदरीत पाहता तूळ लग्नाचा धनेश मंगळ कर्मस्थानात भरपूर प्रचंड संघर्षानंतर थोडं धन लाभ प्रदान करतो. एकादश स्थान हे लाभस्थान म्हणून ओळखलं जातं. तूळ लग्नाला इथे मंगळाच्या मित्राची म्हणजे रवीची सिंहरास येते. रवी हा ग्रहांचा राजा आणि मंगळ सेनापती म्हणून ओळखला जातो. सेनापतीला राजाचं घर विशेष आवडतं, त्यामुळे धनेशाची शुभ फळं जातकाला प्राप्त होतात. तसंही ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात सर्वच ग्रह शुभ फळं देतात, किंबहुना पापग्रह जास्त शुभ फळं देतात. मंगळ हा नैसर्गिक पापग्रह किंवा उग्रग्रह आहे, त्यामुळे तो भरभरून शुभ फळं जातकाला प्रदान करतो. येथून मंगळाची दृष्टी स्वस्थानावर म्हणजे धनस्थानावर पडते, तेथून जातकाला धनलाभ होतो. पंचम स्थानावरील दृष्टी शिक्षणातून धनलाभ प्रदान करते आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे षष्ठ स्थानावरील दृष्टी नोकरीतून खूप मोठ्या प्रमाणावर धनलाभ देते. अशा जातकांना उत्तम नोकरी मिळते, मात्र नोकरीच्या ठिकाणी परिश्रम जास्त असतात. पत्रिकेतील द्वादश स्थान हे व्ययस्थान म्हणून ओळखलं जातं. खर्च, परदेशगमन या गोष्टी इथून बघितल्या जातात. तूळ लग्नाला बुध ग्रहाची कन्या रास येते. बुध आणि मंगळ यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे, त्यामुळे अशा जातकांना बऱ्यापैकी संघर्ष करावा लागतो. प्राप्तीसाठी परिश्रम करावे लागतात. त्याहीपेक्षा कुटुंबासाठी, जोडीदारासाठी अनेक प्रकारचे खर्च करावे लागतात. हा मंगळ जातकाला कधीतरी परदेशात नेतो. तिथे गेल्यावर त्याचा संघर्ष कमी होतो. तरीही तूळ लग्नाचा धनेश मंगळ ग्रह व्ययस्थानात असताना फारसा शुभ ठरत नाही. अशा जातकाला सातत्याने प्रवास करावा लागतो, कारण त्याची चतुर्थ दृष्टी तृतीय स्थानावर पडते. षष्ठ स्थानावर दृष्टी पडत असल्यामुळे जातकाला नोकरी मिळते, मात्र संघर्ष सुरू राहतो. सहकारी आणि वरिष्ठांचा त्रास सहन करावा लागतो. सोबतच सप्तम स्थानावर दृष्टी पडत असल्यामुळे घरातील विसंवाद वाढतात. येथे दोन बाबी एकाच वेळा होतात. एकतर सप्तमेश स्वस्थानापासून षष्ठात येतो आणि दुसरी बाब म्हणजे तेथून पुन्हा स्वतःच्या स्थानावर दृष्टी टाकतो. त्यामुळे घरातील विसंवाद मोठ्या प्रमाणावर वाढतात. अशा प्रकारे तूळ लग्नाचा धनेश मंगळ पत्रिकेतील विविध स्थानात कशी फळं देईल हे समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात वृश्चिक लग्नाचा धनेश विविध स्थानात कशी फळं देईल हे आपण समजून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते, म्हणून please like, share and subscribe the channel. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.